हे बघा कसा उंच उभा राहतोय. खड्डा सुद्धा कुठे आहे? अरे बापरे, एवढं किचन वर आला कुठून हा साप?
यायला जागा नाही, काय नाही, पुढे येऊन बसला. मग तेच आम्हाला वाटतंय.
कुठे बसलाय किचन वर
हो, किचनवर बसला स्वयंपाक करायला संध्याकाळचा.
स्वयंपाक करायला?
हो, धनीन तर नाही, लेकरू होत बाई पोरगी.
तुम्हाला मदत केली असती ना त्यांनी स्वयंपाकाला तेवढीच.
हो, चांगलीच मदत झाली असती त्याची.
मग काय तर.
दामनच आहे ना साई?
गिळलंय हे ना काहीतरी.
हम्म?
तुम्हाला दिसतात सुरुवातीला कोणाला दिसला तुम्हाला?
नाही बाई, ती त्यांच्याच मुलीला दिसला, एकटीच होती घरामध्ये.
हे दे दे.
पुन्हा माझ्याकडे आलती मावशी, असं असं आहे म्हणून.
आई घाबरणारच ना असं समोर डायरेक्ट किचनवर साप बघितल्यावर.
हो, किती घाबरली असन ती.
हा ना, आलं कुठं असेल बरं इथं?
एखाद्या आरडली असती पण दमाने येऊन शांत
जागा बी नाही कुठून यायला.
इथून या बेसिक मधून येऊ शकतो तो.
जाळी आहे ना त्यात.
वरती जाळी आहे का?
हम्म.
बघू आपण कुठून जागा आहे त्याला यायला. आधी रेस्क्यू करू. धामण नाहीये हा, विरुळा साप आहे.
हिरोळा आहे का?
हा विरुळा आहे, विरुळा. किचनवर असे तो भीतोय का? किती निवांत बसलाय. तर विरुळा आहे बघा आज किचनवर.
हलत नाही बिलत नाही काय नाही.
तर जास्त काही घाबरू नका तुम्ही, सगळ्यांच्याच किचनवर घेऊन असं बसेल असं नाहीये.
आता हल्ला बा. ते बघा ते किचन.
कुठून तरी जागा असेल त्याला, आपण बघूयात कुठून जागा आहे, रेस्क्यू करू.
माय पुरीनं बघितलं त्यांच्या. किचनवर येऊन बसलाय. हम्म आली म्हणली मावशी, बरं झालं कुत्र्याला साप आहे किचन मध्ये.
विरुळा आहे, साप विषारी नाहीये, साप विषारी नाहीये, त्यामुळे नका घाबरू.
कुत्र बघायला साप बघायला कुत्र. त्यांनी पहिला मारला होता ना पोरांनी.
मला एवढा एवढा गजाचा तुकडा कर ना.
कशाचा?
तर साप काही विषारी नाहीये मित्रांनो.
गज गज नाही का असं एवढा एवढा एवढाच पाहिजे, लय मोठा नाही एवढा.
विरुळा हा बिनविषारी आहे. पाण्यातील साप बोललं जातं याला, वॉटर Snake असंही बोलतात.
गजाचा तुकडा आला.
चेकर्ड किलबॅक हेही नाव आहे.
आणि ते
काही ठिकाणी धोंड्या तर काही ठिकाणी ढोरिया, अशी खूप प्रकारची नावं आहेत त्याला. पांदिवड हे सुद्धा एक नाव आहे, दिवड, म्हणजे खूप सारी नावं आहेत त्याला. आणि हा जोरदार चावा घेणारा रागिष्ट स्वभावाचा साप आहे. धारदार दात आणि शेपटी तोडणारा साप असा हा विरुळा
तिला गाडीचा आवाज ओळखीला की पप्पा लागली करायला.
सगळीकडे भेटतो.
ते घाबरती.
किचन वरून बसलाय.
बघ बाया.
जीभ काढतोय बघा कशी.
हे चालत का मॅडम मध्ये.
तर छोटी दीदी होती यांची घरी आणि तिने हा साप पाहिला, घाबरली खूप. साप बघितलं की कोण नाही घाबरणार. हे बघा आता त्याने मान अशी उंच केली, अशी मान आहे ना, जवळ गेले ना मी त्याच्या, तर हे बघा हे अशा प्रकारची मान असं उंच करून दोन बोटाचा चपटा असा फणा काढल्यासारखं आपल्याला दाखवतो, जसं की काय हा नागच आहे काय की, असं समोरच्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तिरकस अशा उड्या मारतो. आता आता सध्याची पोझिशन म्हणजे त्याचा तो सतर्क झालाय, आपल्याला चावा घेण्यासाठी अटॅक करू शकतो तो. त्यामुळे मी हाताने न पकडता पिशवीच्या साहाय्याने पकडणारी. पिशवी आधीच हातात घातली बघा मी. उड्या मारत प-, पळतो, असा जंप करत करत धावतो. चला बघूयात कशा पद्धतीने पकडता येईल.
खाली आपल्या हातात.
हे बघा कसा उंच उभा राहतोय. कुठे गेला? शेपटी आली बघा हातात. हम्म, इकडे बघा, हे अशी शेपटी नाही पकडता येत. याची शेपटी पकडली की हा शेपटी तोडणार आणि पळणार. नवीन नाही फुटते त्याला शेपटी पालीसारखी. घाबरू नका, पळू नका मावशी, पळू नका.
पाटा.
विरुळा, विरुळा. नाही नाही, विषारी नाही, विषारी साप नाही हा.
तिला उलट ब- बघू द्यायचा असा वेळ.
आता बघा काय बघायचं आहे.
हो नाही, तुम्ही कसं पकडीतात ते बघायचं होतं ताई आम्हाला, बाकी नाही काही.
<laughs> अहो, प्रत्येक साप पकडण्याची वेगळी टेक्निक असते.
<laughs> हो बघा ना, पण बघा ना मग पोरगी एकटीच.
याला पिशवीत पकडला कारण हा लय जोराचा चावतो म्हणून.
खरं बाई.
हा लय चावतो, रक्तच काढतो. म्हणजे विषारी नाहीये पण चावा जोराचा आहे त्याचा.
हा धावतो जे.
मासे मासे सुद्धा खातो हा.
हा
पाण्यातले मासे सुद्धा खातो हा.
हा.
मासे, बेडूक वगैरे. मासा सटकत नाही त्याच्या तोंडातून.
तुम्हाला तुम्हाला कशी भीती वाटत नाही?
सवय झाली मला.
हा सवय झाली या.
हम्म.
कसला पण पा पकडीतात तुम्ही असं?
हो, फक्त केसावाला वगैरे नाही पकडत.
हा.
केसावाला सापच नसतो, अंधश्रद्धा वगैरे असतात खूप लोकांच्या.
हो हो ना, हो ना.
हम्म. सगळे साप पकडतो आम्ही.